कोलकत्ता येथील घटनेच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा मोर्चा. कोलकत्ता येथील घटनेच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विराट मोर्चा काढला. नंदुरबार येथील पंडित जवाहरलाल नेहरू स्मारकापासून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. हा मोर्चा दगडी चाळ मार्गे नवीन नगरपालिका ते पंडित जवाहरलाल नेहरू स्मारकापर्यंत काढण्यात आला. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे general secretary doctor Atharva Pawar, doctor Samita Natavatkar, doctor Shubham Jadhav, doctor Dheeraj Rayte, doctor Sarthak Gunjal, doctor Shipa Sarang, doctor Amol Munde, doctor Snehal Pathare आदी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.